नमस्कार. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार या नात्याने श्री मनोज देवानंद कायंदे यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ह्या मतदारसंघामध्ये आजपर्यंत अनेकांनी प्रतिनिधित्व केलं आणि त्यांनी इतके वर्ष प्रतिनिधित्व करत असताना तिथल्या प्रश्नांची सोडवणूक झाली का, ह्याचाच विचार माझ्या सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातल्या मतदारांनी करावा. मला आठवतं आहे, सिंदखेड राजा तालुक्याची विभागणी करून साखरखेर्डा नवीन तालुका व्हावा अशा प्रकारची मागणी 1991पासून त्या भागातले मतदार करतायत, जनता त्या ठिकाणी करते. डॉक्टर शिंगणे हे सन 2004 ते 2009 स्वतः महसूल राज्यमंत्री होते आणि साखरखेर्डा येथे नागरी सत्काराच्या वेळेस उत्तर देताना मुंबईत गेल्या गेल्या मी साखरखेर्डा तालुक्याची घोषणा होईल अशा प्रकारचं जाहीर आश्वासन त्यांनी तिथं लोकांना दिलं. आज किती वर्ष झाली, 2009 ते आता 2024, इतक्या वर्षात यांना ते काम करता आलं नाही. दुसरं, खडकपूर्णा प्रकल्पाचा उजवा कालवा सिंदखेड राजा तालुक्यातील माळ सावरगाव मार्गे नसिराबाद, अंचली, डावरगाव, वसंतनगर, दत्तापूर, धांदरवाडी मार्गे वळवण्यात यावा अशा प्रकारची मागणी गेल्या अनेक वर्षापासून त्या भागातले शेतकरी करतायत, त्या भागातले आमचे बाकीचे सगळे सहकारी करतायत. त्याच्याकडं पण दुर्दैवाने आत्तापर्यंत गांभीर्याने लक्ष त्या ठिकाणी दिलं गेलेलं नाही. खडकपूर्णा प्रकल्पाचा डावा कालव्याद्वारे तिथं थोडा नरई व इतर 14 गावांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून द्यावे अशाही प्रकारची मागणी गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आहे. ती रास्त मागणी असून देखील दुर्दैवाने पूर्ण होऊ शकलेली नाही. ह्या सगळ्या मागण्या आणि ह्याचा विचार करता माझी आपल्याला विनंती आहे की मनोज कायंदे हे अतिशय चांगले उमेदवार आहेत. जिल्हा परिषदेचे सदस्य या नात्याने त्यांचा अनुभव आहे. त्यांच्या आई देखील जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या. त्यांच्या वडिलांना शेतीनिष्ठ अशा प्रकारचा पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेला आहे. तसंच वनश्री पण पुरस्कार त्यांच्या वडिलांना मिळालेला आहे. आज ते हयात नाही आहेत, परंतु ह्या सगळ्याचा विचार करता मी अलीकडंच त्यांच्या वडिलांचं दुःखद निधन झालं आहे. मी स्वर्गीय देवानंद कायंदेंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांचं अधुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याच्या करता तुम्ही मनोज कायंदेंना घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून प्रचंड बहुमतांनी त्या ठिकाणी विजयी करावं. मी आत्ता जे काही वेगवेगळे प्रश्न आपल्या सिंदखेड राजा मतदारसंघातले सांगितलेले आहेत ते प्रश्न सोडवण्याची धमक आणि ताकद ही मनोजजींच्यामध्ये आहे. त्यांचा आजपर्यंतचा अनुभव तुम्ही जर पाहिला तर माझ्या मतदारांच्या पण लक्षात येईल की बाबा खरोखरीच हा उत्तम काम त्या ठिकाणी करेल. एवढंच नाही, हे सगळं करत असताना आपल्याला ज्या काही योजना आहेत त्या योजना पुढं चालू ठेवायच्यात, ज्या राज्य सरकारच्या लोकप्रिय योजना आहेत त्याहीबद्दल कुठली अडचण येणार नाही. सिंदखेड राजाच्या माझ्या मतदारांनो, मी तुमची बंद पाडलेली बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही चालू करण्याच्या करता काय प्रयत्न केला ते माझं मलाच माहिती आहे. 300 कोटी रुपयाची गॅरंटी राज्य सरकारकडनं दिली आणि त्यांना ते पैसे उपलब्ध होऊन दिले आणि त्याच्यामुळं आज बँक सुरू झालेली आहे. बँक कुणी बंद पाडली, कुणामुळं सुरू झाली, कोणी त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं, ह्याचा कधीतरी विचार सिंदखेड राजाच्या जनतेने केला पाहिजे. तुम्ही ज्यांना प्रतिनिधित्व देता त्यांनी खरोखरीच आपल्या सिंदखेड राजा मतदारसंघाचा सर्वांगीण विचार केला आहे? हाही प्रश्न आपण आपल्याच मनाला विचारा, तुमच्या लक्षात येईल की काय वस्तुस्थिती आहे. आणि त्याकरता माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे, आमचे मनोज कायंदे सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जातील, त्यांची कामाची पद्धत तीच आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, आपल्याला तुमच्या सहकार्याची मनोजला आज गरज आहे. आणि म्हणून 20 तारीख जवळ आलेली आहे. 20 तारखेला जे तुम्हाला मशीन समोर दिसेल त्या मशीनमध्ये सुदैवानी पहिल्याच क्रमांकावर मनोज कायंदेंचं नाव आहे. त्या नावाच्या पुढं घड्याळाची खूण आहे. माझ्या सिंदखेड राजाच्या मतदारांना घड्याळ हे काही त्या बाबतीमध्ये कुठं माहिती नसणारी खूण नाही, तुमच्या जवळची खूण आहे, तुम्हाला नेहमी माहिती असणारी खूण आहे. आणि त्याकरता माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, इतके दिवस तुम्ही इतरांचा अनुभव घेतला, इतरांना अनेकदा निवडून दिलं, आता मात्र सिंदखेड राजाच्या जनतेने, मतदारांनी एकदा 5 वर्षाची संधी आमच्या मनोज कायंदेंना त्या ठिकाणी द्यावी. आणि हे सुरुवातीला मी उल्लेख केलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवून घ्यावेत, अशा पद्धतीची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती मी माझ्या सिंदखेड राजा मतदारसंघातील मतदारांना करतो. आणि त्यांच्या घड्याळाच्या चिन्हाच्या शेजारचं बटन दाबून फार काही खालीवर बघण्याची पण गरज नाही. गेलं मशीनवर घेतलं, वरनं पहिलाच क्रमांक पाहिला, बटन दाबलं की आपलं मतदानाचं काम होतं आहे, तेवढं काम करावं. मी देखील राज्यामध्ये काम करत असताना त्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता सर्वतोपरी सहकार्य करत राहील, अशा प्रकारची खात्री आणि विश्वास मी ह्या निमित्तानं तुमच्यासमोर व्यक्त करतो. मी स्वतः प्रचाराला येणार होते. आमचे ॲडव्होकेट नाझीर काझी जिल्हाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्यांनी पण मला बोलवलेलं होतं, परंतु ह्या सगळ्या धामधुमीमध्ये मला ते जमलं नाही. त्याच्यामुळं त्याच्यातनं कुठला वेगळा गैरसमज हा मतदारांनी करून घेऊ नये म्हणून ह्या निमित्तानं मी आपल्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याकरता माझी पुन्हा विनंती आहे, घड्याळाचे शेजारचं बटन दाबून मनोज कायंदेला विजयी करावं असं आवाहन करतो. धन्यवाद.